तब्बल 4 वर्षांनंतर मनमाड नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून सध्या उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र अर्ज स्वीकृतीच्या चौथ्या दिवशीही नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका ओळखल्या जाणाऱ्या मात्र अर्ज स्वीकृतीच्या चौथ्या दिवशीही नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाडमध्ये एकाही उमेदवारानं उमेदवारी अर्ज दाखल केला नाहीये. हे नेमकं का घडतंय, चला पाहूया. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला, परंतु 4 दिवस उलटूनही मनमाड नगरपालिकेकडे अजून एकही अधिकृत अर्ज दाखल झाला नाही. ऑनलाईन उमेदवारी अर्ज करताना वारंवार सर्व्हर डाऊन होणं, अर्जाची 17 पानी क्लिष्ट प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रांची धावपळ, सायबर कॅफेची दगदग या सर्वांमुळे उमेदवार अक्षरशः हैराण झालेत. अर्ज वेळेत सबमिट होईल की नाही याचीही मोठी चिंता उमेदवारांमध्ये आहे. यात भर म्हणून राजकीय पक्षांकडून युती आघाडीबाबत अद्याप अधिकृत निर्णय न झाल्यानं अनेक उमेदवार संभ्रमात आहेत. नेमकं कोणत्या पक्षाकडून अर्ज करावा हा प्रश्न त्यांच्या मनात कायम आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, वारंवार सर्व्हर बंद पडणं आणि राजकीय अनिश्चितता यामुळे उमेदवारांना अक्षरशः रात्रीचा दिवस करावा लागतोय. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील 10 नगरपालिकांमध्ये पंचवार्षिक निवडणुकीची तयारी जोरात चालू आहे, परंतु मनमाडमध्ये अद्याप एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नसल्यानं चिंतेची स्थिती निर्माण झाली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी फक्त 3च दिवस उरले असून ऑफलाईन अर्ज करण्यास परवानगी द्यावी अशी जोरदार मागणी इच्छुक उमेदवारांकडून होत आहे.
निवडणूक आयोगाने जी ऑनलाईन पद्धत प्रणाली अवलंबलेली आहे, त्या प्रणालीमुळं प्रत्येक उमेदवाराला फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली आहे. काही अडचण अशा प्रमाणात आहे की कॉलम शिल्लक आहे, पण ते ऑनलाईनमध्ये त्याच्यामध्ये डॅश हा प्रकार येत नाही, येणे हा प्रकार येत नाही. त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात अडचण झाली. एक फॉर्म भरण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 घंटे लागत आहे. त्याच्यामुळं पैसा देखील मोठ्या प्रमाणात खर्च येत आहे व निवडणुकीसाठी प्रभागामध्ये फिरण्यास वेळ मिळत नाही. आम्ही 3 दिवसापासून ऑनलाईन फॉर्म भरत आहे, तरी अजून माझा फॉर्म सबमिट झालेला नाही. भरता.